आपल्याला ज्या संख्या असतात, आपल्या वर्गपाठ फक्त असतात 1 ते 10चे किंवा 1 ते 30चे, पण ते वर्ग कसे करायचे? पाठ न करता करायचे. तर 1 ते 10चे वर्ग पाठ आहे. मग 11चा वर्ग कसा करायचा आहे? तर आपल्याला पाठ नाही तर सोपं काम आहे. 11चा वर्ग करायचा असेल, हे 11 म्हणजे काय झाले? 10 पेक्षा 1 मोठे. मग काय करायचं? या 11 मध्ये फक्त 1 मिळवायचं. म्हणजे किती झाले? 11 आणि 1 12 झाले. हा 1चा वर्ग 1 लिहायचा, म्हणजे 11चा वर्ग किती झाला?
121.
121. मला 13चा वर्ग पाहिजे. किती मोठे आहेत? 10 पेक्षा 3नी. मग ह्या 13 मध्ये 3 मिळवायचे.
16.
किती झाले? 16 झाले. आणि 3चा वर्ग लिहायचा 9. मग 13चा वर्ग 159. बघा, पाढा म्हटला नाही, काय केलं. आता हेच मला पाहिजे आहे 102चा वर्ग. आता तर लय मोठं झालं. काय करायचं मग?
100 अधिक 2.
100 अधिक 1, 100 नाही, 100 पेक्षा दोन्ही मोठे आहे.
दोन्ही मोठे म्हणून.
मग ह्या 102 मध्ये 2 मिळवायचे.
दोन मिळवायचे.
किती झालं मग? 104 झाले. मात्र ह्या 2चा वर्ग लिहिताना 2 अंक पाहिजे, म्हणून 0 4 हा त्याचा वर्ग झाला. आता हेच मला 108चा वर्ग पाहिजे.
हॅलो, घरी आहे.
8 नी मोठे, मग 108 अधिक 8, उत्तर आलं 116.
दिशाला
ठीक आहे, 8 8 16 आणि 8चा वर्ग 64, म्हणून 108चा वर्ग 11,664. इतकं सोपं. आलं लक्षात? मग आता हेच मला जर 22चा वर्ग करायचं, तिथं काय करायचं मग? 20 पेक्षा किती मोठे?
2.
2. मग 22 अधिक 2 करायचं. किती झाले?
24.
24 अधिक 2 आहे, असंच ठेवा. मग आता हे 2 आहे, इथे एक अंक होता म्हणून एकदा केलं, इथे दोनदा आले, मग इथे काय करायचं? 2 गुणायचं. म्हणजेच काय झालं? 24 दुणे 48 आणि 2चा वर्ग 4, 22चा वर्ग
200.
484. आलं लक्षात? इतकं सोपं.